आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. माननीय नामदार पुन्हा एकदा टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करूया. या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते आज जाफराबाद पाणी पुरवठा योजनेच्या एकोणपन्नास कोटी रुपयाच्या योजने समिती प्रमुख मान माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे यांचं स्वागत करण्यासाठी मी आपले चारही मंडळ अध्यक्ष, त्यामध्ये माननीय श्री रणवीरजी देशमुख, दीपक पाटील जाधव, तसेच गजानन पाटील नागवे आणि गणेश भाऊ इंगळे हे चार मंडळ अध्यक्ष, तसेच शहराध्यक्ष सतीश बापू रोकडे, गणेश पाटील ठाले, मुकेश भाऊ चिने यांना स्वागत करावं. आपण जागेवरूनच टाळ्याच्या गजरामध्ये त्यांच्या सत्कारामध्ये या ठिकाणी सहभागी होऊया. एकदा जोरदार घोषणा द्या, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, बावनकुळे साहब तुम आगे बढ़ो. नात्याचं प्रतीक असलेला उत्सव, ज्यामध्ये आपल्या माता भगिनी आपल्या भावाकडे संरक्षणाची हमी मागितली की महाराष्ट्रातील सरकार हे महिलांसाठी कल्याणकारी सरकार या ठिकाणी आपल्या माता भगिनींना संरक्षणाची हमी दिलेली आहे. आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात माननीय चंद्रशेखर साहेब यांना राखेल माता भगिनींच्या वतीनं, लाडक्या बहिणीच्या वतीनं या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये बावनकुळे साहेब यांना राखी बांधल्या जात आहे.
माळीबाई चला संपवा, माळीबाई संपवा.
या ठिकाणी राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना सुद्धा आपल्या मतदारसंघातील लाडक्या बहिणीच्या वतीनं राखी पाठवल्या जाणार आहे.
नंतर करू ना, कपाळ खराब नाही होत. अरे कपाळ नाही, मी नंतर आहे नाही त्याच्या. तुम्ही बोलू नका, मला सगळं करून हो माळीबाई, दिवस जाईल सारा सारे.
या ठिकाणी या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना भोकरदन जाफराबाद तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या वतीनं माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी राखी पाठवण्यात येत आहे. ही राखी या ठिकाणी बावनकुळे साहेबांना आपण स्वाधीन केलेली.
या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये रक्षाबंधन सोहळा संपन्न झालेला आहे. होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्ष माननीय डॉक्टर सुनीताताई सुभाष सावंत या त्यांच्या समर्थकांसह भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करीत आहेत. मी या ठिकाणी माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांना विनंती करतो, या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करीत आहेत. गटाच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष आहेत आणि आज या ठिकाणी माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे साहेब, आमदार संतोष पाटील दानवे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश करीत आहे. थोडं थांबा माहिती. सुनीताताई सावंत यांच्यासोबत लक्ष्मी शांताराम तळेकर, रंजनाताई शंकर बोर्डे, लता हरिभाऊ चोरमारे, नंदा अंकुश चोरमारे आणि मंदा दत्तू तळेकर या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर प्रवेश करत आहे. मी नामदार रावसाहेब पाटील दानवे साहेब आणि माननीय नामदार बावनकुळे साहेब यांना विनंती करतो की सर्व त्यांनी या सर्व लाडक्या बहिणींचं भारतीय जनता तसेच डॉक्टर सुभाष सावंत हे सुद्धा भारतीय जनता पक्षात प्रवेश करीत आहेत. मी नामदार बावनकुळे साहेबांना विनंती करतो की त्यांनी डॉक्टर सुभाष सावंत यांचाही पक्षामध्ये यांच्यासोबत या ठिकाणी सोनाबाई कडुबा कोल्हे तसेच लक्ष्मी शांताराम तळेकर, रंजनाताई शंकर बोर्डे, लताताई हरिभाऊ चोरमारे, नंदाताई अंकुश चोरमारे आणि पक्षामध्ये जाहीर.
हर हर. आज राखी पौर्णिमेच्या या पावन पर्वावर आमच्या लाडक्या बहिणींनी आणि आमच्या लाडक्या भावांनी रक्षाबंधनाचा आणि यामध्ये शरद पवार गटातनं अनेक राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमच्या अनेक महिला नेत्या, साधारण डॉक्टर सौ सुनीता सावंतजी, सोनाताई कोल्हेजी, संताताई सुरटकर, लक्ष्मीताई तळेकर, शारदाताई जाधव, रंजना बोर्डे, मान्य शशिकला सुसरजी, लता चोरगडे चोरमाडे, नंदाताई चोरमाडे, रेखा दळवी, मंदा तळेकर, माजी तालुका अध्यक्ष सौ संजी सिंधुताई कैलास दिवटे आणि अनेक लोक आलेले आहेत. आज खरं तर मला अभिमान आहे की आमचे नेते, महाराष्ट्राचे लोकनेते माननीय रावसाहेब दानवे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि संतोष पाटील दानवे यांच्या यशस्वी कर्तृत्ववान कार्यकर्त्यांच्या विश्वासाने आपण सर्वांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. खरं तर मला अभिमान आहे की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज जी माझ्या राजकीय जीवनामध्ये उंची मिळाली त्यामध्ये माननीय रावसाहेब दानवे साहेब पाटील साहेबांचा माझ्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाच्या त्या ठिकाणी एक साथ राहिलेली आहे. रावसाहेब दानवे पाटील साहेबांची जी साथ आहे ती साथ प्रेमाची आहे, ती आपुलकीची आहे, ती जीवनामध्ये ऊर्जा देणारी आहे, निराश व्यक्तीला ऊर्जा देणारी आहे. रावसाहेब पाटील दानवे असं व्यक्तिमत्व आहे, कधी कुणाला निराशेत येऊ देत नाही आणि स्वतः कधी निराश राहत नाही. जीवनामध्ये त्यांच्या कधी त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये निराशा शब्द कधीच बघितला नाही आणि त्यांच्या जीवनात त्यांनी संपूर्ण समर्पण समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाच्या कल्याणाकरता महाराष्ट्रात देशामध्ये केला आहे. देशाचे मंत्री म्हणून त्यांनी मोदी सरकारमध्ये आणि आपल्या सर्वांचे परिवाराचे घटक म्हणून या ठिकाणी बसलेला असा कुठला व्यक्ती नाही आहे, कुठली परिवार नाही आहे ज्यांच्या जीवनामध्ये रावसाहेब दानवे साहेबांच्या व्यक्तिगत जीवनातला महत्वाचा वाटा नाही आहे. प्रत्येक परिवार हा व्यक्तिगत रूपाने माननीय रावसाहेबाशी कुठल्या ना कुठल्या जीवनाच्या आपल्या एका मोडवर जुळलेला आहे. एक विश्वास, एक समर्पण माननीय रावसाहेबांमध्ये रावसाहेबांमध्ये आहे. आणि आज संतोष पाटील दानवे तर आपल्याला माहिती आहे की संतोष पाटील दानवे असं व्यक्तिमत्व आहे की रावसाहेबाचे संपूर्ण जे गुण आहे आणि संपूर्ण जो त्यांचा सहवास आहे आणि त्यापेक्षाही एक पाऊल पुढं संतोष दानवेजी हे महाराष्ट्रामध्ये जाऊन त्या ठिकाणी आमचा एक भारतीय जनता पार्टीचा एक कोहिनूर हिरा म्हणून या ठिकाणी आमच्या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीमध्ये एक नेतृत्व आहे. खरं तर पुढचं नेतृत्व संतोष पाटील दानवेलाच करायचं आहे. हा तुमचा निरोप मी देवेंद्र फडणवीस साहेबांना देतो. आणि आमच्या लाडक्या बहिणी, खरं तर आपल्या सरकारने ठरवलं आहे, जोपर्यंत आपलं सरकार आहे आपल्या लाडक्या बहिणीची जी योजना आहे अडीच कोटी लाडक्या बहिणींना आपण जे अनुदान देतो, रक्षाबंधनाची एक ओवाळणी देतो, ही ओवाळणी तर तेवढी मिळणारच आहे, पण पुढच्या काळात आपलं सरकार हे एकवीसशे रुपये करणार आहे. त्याकरता आपल्या लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी ही भेट आहे. आपल्या लाडक्या भावांना काय भेट आहे, तर आपल्या लाडक्या भावांना पुढच्या काळामध्ये जे पंचेचाळीस लाख शेतकरी आहेत त्या शेतीमध्ये पंप आहे, त्या विजेच्या पंपांना पाच वर्ष विजेचं बिल येणार नाही. ही आमच्या लाडक्या भावांना या ठिकाणी आज ही दीपावलीची ओवाळणी आहे. आपल्या दीपावलीची या ठिकाणी भेट आहे. आपण ठरवलं आहे आपल्या सरकारने ज्या व्यक्तीला गरीब माणसाला कर्ज माफ करण्याची खरी गरज आहे त्याचं सर्वेक्षण आपल्या सरकारने सुरू केलं आहे. आपल्या सर्वेक्षण सरकारने चांगली समिती तयार केली. फार्म हाऊस बांधला, कर्ज घेतलं, घर बांधलं, कर्ज घेतलं, त्याला कर्जमाफी होणार नाही. पण ज्या गरीब माणसाला खरी कर्जाची गरज आहे त्याला सरसकट कर्जमाफ झालं पाहिजे. या भूमिकेमध्ये माननीय देवेंद्र फडणवीसांचं सरकार आहे. आणि आता तर काल मी साडेपाच तास माननीय संतोष बाबू आणि मी आम्ही बैठक घेतली कलेक्टरकडे, गायरान जमिनीचा निर्णय करून दिला. आता जेवढ्या गायरान जमिनी आहे ज्याच्यावर सरकारी जागेवर अतिक्रमण आहे, गायरान अतिक्रमण आहे, ते अतिक्रमण जागा सर्व जागा कलेक्टर ग्रामपंचायतला देऊन ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये नोंद घेईल, ग्रामपंचायत नमुना आठ मध्ये नोंद घेईल.
भारतीय जनता पार्टीचा.
गायरानच्या बाकी जागा ज्या सरकारी जागा आहे त्या ठिकाणी दोन हजार अकरा जागा आम्ही पूर्ण देणार आहोत. आणि सर्वात महत्वाचं, आम्ही माननीय आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखाली पांदन रस्ते बांधकाम करण्याकरता आमदारच्या अध्यक्षतेखाली समिती करणार आहोत. आणि ही समिती पुढच्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघातले महाराष्ट्रातले संपूर्ण पांदन रस्ते मोजमाप करणे, बारा फुटाचा कमीत कमी मॅक्झिमम एक जे आपला नकाशा दाखवला आहे सिंगल डॉटेड डबल डॉटेड बारा फूट जो मामलेदार कोर्टाचे दोन्ही बाजूला झाडं लावून, कारण झाडांनी बाउंड्री फिक्स करणार आहोत. आता दगडांनी बाउंड्री फिक्स नाही करणार, दगड तोडून टाकतात लोक, झाड तोडलं तर पोलीस केस होते. आणि म्हणून झाडांनी बाउंड्री फिक्स करायची आणि आमदाराच्या अध्यक्षतेखाली समिती तयार करून या महाराष्ट्रातले सर्व पांदन रस्ते शेतकऱ्याला शेतात जाण्याचा रस्ता पक्का झाला पाहिजे, ही महाराष्ट्र सरकारची भूमिका आहे. शेतकऱ्याच्या शेतात रस्ता पक्का असला पाहिजे, शेतकऱ्याच्या शेतात बारा तास वीज असली पाहिजे, दिवसानी दिवसानी बारा तास वीज असली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी असलं पाहिजे. शेतकऱ्याचा पोरगा कुणालाही नोकरी मागत जाणार नाही. आणि म्हणून रावसाहेब दानवेंनी जे या ठिकाणी दानवेजींनी जे भूमिका आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आज दिली आहे, मी राज्याचा महसूल मंत्री म्हणून सांगतो, देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, आपलं सरकार पारदर्शीपणे, गतिमानपणे आणि लोकाभिमुख काम केल्याशिवाय राहणार नाही. जे मेहनत तुम्ही रावसाहेब दानवे पाटील साहेबांना शेवटी थोड्या मतांना आपण कमजोर पडलो, थोड्या मतांनी गेलो, पण काही काळजी करायची गरज नाही. रावसाहेब आज परवा जे खासदार होते, परवा जे मंत्री होते, त्यापेक्षाही केंद्रात आणि राज्यात पॉवरफुल आहे. आजही रावसाहेब काही दिल्लीत मोदीजीकडे गेले, बावनकुळेकडे गेले, फडणवीसजीकडे गेले, तर ना मोदीजी त्यांना वापस पाठवत, ना बावनकुळे वापस कधी पाठवू शकत, ना देवेंद्रजी त्यांना कधी परत करू शकत. त्यामुळे ज्या भूमिकेत ते पहिले होते त्याच्यापेक्षा डबल पॉवरमध्ये ते आता आले. आणि त्यामुळं रावसाहेबांचं नेतृत्व आम्हाला त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि संतोष पाटील दानवे यांच्या नेतृत्वामध्ये मी तुम्हाला वचन देतो की आपल्याला जेवढ्या काही केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या योजना असतील त्या माननीय संतोष पाटील दानवेच्या नेतृत्वात आपण पुढे नेऊ. आणि मी तुम्हाला आश्वस्त करतो की संतोष पाटील दानवे महाराष्ट्रात कुठंच मागे राहणार नाही आणि त्यांचं नेतृत्व हे महाराष्ट्रासमोरच जाईल, एवढी काळजी महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी नक्की घेणार आहे. जे जे पार्टीमध्ये आज आले, रक्षाबंधना दिवशी आमच्या ताई आल्या, आपण विश्वास करा की रावसाहेब दानवेजी, संतोष दानवेजी आपल्या लाडक्या भावासारखे आपल्या सर्वांना सांभाळतील आणि आपण ज्या अपेक्षेने आल्या विकासाच्या अपेक्षेने ती अपेक्षा पूर्ण करतील. धन्यवाद.
परंतु ज्यांचा नाश्ता राहिलेला असेल ते सगळ्यांनी या ठिकाणी नाश्त्याचा लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती आहे. शिस्तीमध्ये येऊन आपण आपलं निवेदन द्यायचंय. राजपूत समाज संघटना तसेच तेली समाज संघटनेच्या वतीनं या ठिकाणी माननीय नामदार बावनकुळे साहेबांना निवेदन देण्यात येत आहे. आपण शिस्तीमध्ये येऊन या ठिकाणी त्यांना निवेदन द्यायचंय. कृपया कोणी गडबड करू नका, गडबड नका करू, शांततेत शांततेत.
टोपी यार बाजूला कर भाऊ. काय गरज नाही आपल्याला. सगळ्यात उंच आहे आपण. घेतला बाबू, घेतला घेतला. जमला का? हा, जमला. मला पाठव काय वाटलं. हा हा, टाक. Video video. Rana Rana. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. अरे द्या, झाडाच्या बाजूला या, झाडाच्या बाजूला. सेल्फी यार, सेल्फी.
हॅलो.